सर्व शिक्षक बांधवांना नमस्कार. तर मित्रांनो, आज आपण विशेष संवर्ग शिक्षक भाग 1 शिक्षक जिल्हांतर्गत बदली धोरण 2024 18 जून 2024 मधील विशेष संवर्ग शिक्षक भाग 1च्या तरतुदी आज आपण पाहणार आहोत. त्यामध्ये कोणकोणते शिक्षक समावेश होतात, कोणकोणत्या आजाराचे शिक्षक समावेश होतात विशेष संवर्ग शिक्षक भाग 1मध्ये. तर सर्वप्रथम आहे पक्षाघाताने आजारी शिक्षक. पक्षाघाताने आजारी शिक्षक जे पॅरालिसिस झालेली शिक्षक. 2 नंबरला आहे दिव्यांग शिक्षक. दिव्यांग म्हणजे मानसिक विकलांग मुलांचे किंवा दिव्यांग मुलाचे पालक. मानसिक विकलांग मुलांचे किंवा दिव्यांग मुलांचे पालक. पालक म्हणजे आई वडील, आई वडील नसतील तर बहीण भाऊ. तसेच ज्या शिक्षकांचे जोडीदार मानसिक विकलांग किंवा दिव्यांग आहेत असे शिक्षक पण त्यामध्ये येतात. त्याचप्रमाणे हृदय शस्त्रक्रिया झालेले शिक्षक, एकच मूत्रपिंड असलेले किंवा मूत्रपिंड रोपण केलेले शिक्षक, डायलिसिस शिक्षक, हे सर्व शिक्षक यामध्ये येतात. त्याचप्रमाणे यकृत प्रत्यारोपण झालेले शिक्षक, जे लिव्हरचा प्रॉब्लेम असलेले, कॅन्सरग्रस्त आजारी शिक्षक, मेंदूचा आजार असलेले शिक्षक, थॅलेसेमिया, कॅन्सर विकारग्रस्त मुलांचे पालक, जन्मजात गुणसूत्रांच्या दोषामुळे उद्भवणारे आजार, MMA, methyl malonyl ॲसिडेमिया, इतर आजार. पालक याच्यामध्ये आई वडील किंवा आई वडील नसतील तर बहीण भाऊ. तसेच ज्या शिक्षकांचे आई वडील कॅन्सरग्रस्त आहेत व त्यांच्यावर उपचार सुरू आहेत असे शिक्षक पण, माजी सैनिक तसेच आजी माजी सैनिक, अर्धसैनिक जवानाच्या पत्नी यामध्ये येतात. विधवा शिक्षक, कुमारिका शिक्षक, परित्यक्ता घटस्फोटित महिला शिक्षक, वयाची 53 वर्ष पूर्ण झालेली शिक्षक, स्वातंत्र्य सैनिकाचा मुलगा, मुलगी, नात आणि नातू, जोपर्यंत स्वातंत्र्य सैनिक हयात आहेत तोपर्यंत.
खालील आजाराने ज्या शिक्षकांचे जोडीदार व्याधीग्रस्त आहेत असे शिक्षक, हृदय शस्त्रक्रिया झालेले शिक्षक, एकच मूत्रपिंड किंवा किडनी असलेली, मूत्रपिंड रोपण केलेले कर्मचारी, डायलिसिस सुरू असलेले कर्मचारी, यकृत प्रत्यारोपण केलेले कर्मचारी, कॅन्सरने आजारी असलेले कर्मचारी, मेंदूचा आजार असलेले कर्मचारी, थॅलेसेमिया विकारग्रस्त असलेले कर्मचारी. तर या सर्व कर्मचाऱ्याचा समावेश विशेष संवर्ग शिक्षक भाग 1मध्ये होतो आणि त्यांना शिक्षक बदली धोरणामध्ये प्राधान्य देण्यात आलेलं आहे आणि त्याचा लाभ घेऊन त्यांना पदस्थापना चांगल्या ठिकाणी त्यांच्या सोयीच्या ठिकाणी मिळू शकतात. हे सर्व शिक्षक त्याचा लाभ घेऊ शकतात, पण त्यासाठी त्यांच्याकडे सक्षम प्राधिकाऱ्याचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. सामाजिक न्याय किंवा विशेष सहाय्य विभागाच्या शासन निर्णय क्रमांक 14/1/2011मधील नमूद प्रारूपाप्रमाणे सक्षम अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र त्यांना आवश्यक आहे आणि त्या प्रमाणपत्रावरच त्यांची बदली होणार आहे. आता त्यांची बदली धोरणामध्ये जे जे हॉस्पिटलचं प्रमाणपत्र पण आलेलं आहे. नवीन तसं GR निघालेला आहे की विशेष संवर्ग शिक्षक भाग 1साठी जे जे हॉस्पिटलचं प्रमाणपत्र पण गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने आपण विशेष संवर्ग भाग 1च्या तरतुदी पाहिल्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.